सरकारी कागदपत्रांवर आईचं नाव लावण्याच्या निर्णयानंतर महायुती सरकारनं सातबारा उतार्यावर आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाची अंमलबजावणी येत्या एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. महायुती सरकारनं घेतलेल्या निर्णयाची म्हणजेच सातबारा उतार्यावर आईच्या नावाचा समावेश करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी येत्या एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात येणार आहे. एक मे दोन हजार चोवीसला जन्म झालेल्या व्यक्तीच्या नावावर खरेदी करायची असेल तर त्यावर त्या व्यक्तीच्या आईचं नाव लावणं बंधनकारक करण्यात आलंय. वडिलांचं नाव लावणं बंधनकारक नाही. जर संबंधित व्यक्तीची इच्छा असेल तरच वडिलांचं नाव लावू शकतं. जर आहे त्या सातबारा उतारावर कोणत्याही प्रकारचा बदल करायचा असेल तर त्यावर आईचं नाव लावलं जाणार आहे. जर एखादी महिला विवाहित असेल तर तिला पती किंवा वडील यापैकी कोणाचंही नाव लावण्याची मुभा देण्यात येणार आहे. याबाबतचा प्रस्ताव भूमी अभिलेख विभागानं राज्य सरकारला सादर केलाय. राज्य सरकारनं मान्यता दिल्यानंतर या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. जमिनीबाबत माहिती देणारा सातबारा मराठीसह चोवीस भाषांमध्ये उपलब्ध आहे. गेल्या वर्षी मोदी सरकारनं सातबारा मराठीसह चोवीस भाषांमध्ये उपलब्ध करण्याचा निर्णय घेतला होता आणि या निर्णयाची अंमलबजावणी प्रथम महाराष्ट्रात झाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.